नको मावा नको खावा, राखी स्पेशल मिठाई बनवूया. इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये घातलं एक चमचा तूप. आता यामध्ये घालूया ओल्या नारळाचा किस आणि या किसाला ना एक पाच मिनिटं चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. बघू शकता इथं मी पाच मिनिटं किसाला परतून घेत आहे. अगदी पाच मिनिटं मस्त असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. यामध्ये घालूया अर्धी वाटी साखर. एक वाटी खोबऱ्याचा किस असेल तर अर्धी वाटी यामध्ये साखर घातलेली आहे. साखर सुद्धा घालून मस्त असं हलवून घ्यायचं आहे. बघा, साखर आणि खोबऱ्याचा किस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये घातलं अर्धी वाटी मलाई सहित दूध. तर दूध घातल्यानंतर मिश्रण अगदी पातळ झालेलं आहे, म्हणजे आपली साखर जी आहे ती विरघळलेली आहे आणि आपण याला आता या मिश्रणाला घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. ज्यावेळेस कढई सोडायला लागेल त्यावेळेस या मिश्रणाला आपण ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघा, याला मिश्रणाला अगदी हे मिश्रण घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. हे बघा, अगदी मिश्रण घट्ट होऊ लागलेलं आहे. मिश्रण हळूहळू कढईला सोडायला लागलेलं आहे. इकडे बघा, मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. बघा, एका ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. त्या ताटामध्ये हे घट्ट झालेलं मिश्रण काढून घेतलं तूप लावलेल्या ताटामध्ये. याला व्यवस्थित असं पसरून घेऊया. वरून थोडीशी खसखस भुरभुरूया. तर इथं आपण याला अर्धा ते पाऊण तास थंड करून घेतलं. बघा, थंड झाल्यानंतर याच्या वड्या पाडून घेऊ त्या हव्या त्या आकाराच्या. तर इथे एकसारख्या आकाराच्या वड्या पाडून घेतल्या. आता या वड्याचेच आपण मस्त असे लाडू बनवूया. मी फक्त आकार देऊन घेतला होता या लाडूला एकसारखा आकार येण्यासाठी, म्हणून इथं मी वड्या पाडून घेतल्या एकसारख्या आकाराच्या. मस्त असे लाडू तयार झाले. इथं आपण या पद्धतीने बाकीचे लाडूसुद्धा बनवूया. तयार झाले चॉकलेट लाडू मस्त असे. दुसरी रेसिपी पाहूया. इथं आपण एक वाटी खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, बघू शकता. आता आपण पांढरे शुभ्र मलाईदार लाडू बनवतोय. तर त्याच्यासाठी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबऱ्याचे काप घातले आणि सगळं खोबरं जे आहे ते वाटून घेतलं मिक्सरमधून. तूप लावलेल्या कढईमध्ये सगळा खोबऱ्याचा किस घातला आणि याला गॅसवरती ठेवून दिलं. याला गॅसवरती ठेवल्यानंतर दोन मिनिटं परतून घ्यायचं आहे. याला कलर तर बदलायचा नाही, पण तुपावरती सुद्धा याला मस्त असं परतून घ्यायचं. बघा, दोन मिनिटं परतून झाल्यानंतर यामध्ये घालूया अर्धी वाटी साखर. साखर घालून झाल्यानंतर साखर आणि किस व्यवस्थित मिक्स करून घेतला. त्यामध्ये घातली मी अर्धी वाटी दूध. आता दूध घातल्यानंतर हे आपलं मिश्रण जे आहे ते अगदी पातळ झालेलं आहे, बघू शकता. आता या मिश्रणाला दहा ते पंधरा मिनिटं मस्त असं घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. आता बघा, इथे आपलं मिश्रण कढई सोडू लागलेलं आहे आणि ते मिश्रण आपण हातावरती बघितलं याचे लाडू वळतात का, तर मिश्रण तयार झाल्यानंतर ताटामध्ये काढून घेतलं आणि याला आता मस्त असं थंड करून घेतलं. बघा, तर हातावरती याचे लाडू वळू लागलेले आहे, बघू शकता. मिश्रण थंड झाल्यानंतर मी याचे लाडू वळून घेतले. बघा, एकसारख्या आकाराचे लाडू बनवून घेतले. इथे आपले मस्त असे पांढरे शुभ्र मलाईदार लाडू तयार झाले. कशा वाटल्या रेसिपी कमेंट करून सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.